नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचं ग्रीन प्लॅनेटच्या सेव the mother अर्थ म्हणजे धरती मातेला वाचवा या अभियानामध्ये अं, मी तुमचं स्वागत करतो. तर आज आपण या ऊसाच्या प्लॉटवर आलो आहोत. काका, तुमचं नाव सांगा आधी सुरुवातीला.
गौतम नरहरी मनोहरे, मळापूर, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
राहणार हिंगोली. तर आज तारीख आहे अं, हां दहा एप्रिल दोन हजार चोवीस.
अकरा दहा दहा चोवीस.
तर तुम्हाला हे अं, भूमी पॉवरची बॅग वाप म्हणजे खत वापरण्याच्या अगोदर प्लॉट कसा होता आपला हे?
आपला अगोदर अं, सुरुवातीला काय तेवढे फुटे दिसणार गेले आणि वाढ पण दिसणार गेली, पानं रुंद नव्हती अशी.
हम्म, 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 हम्म.
हे भूमी पॉवर बॅग टाकल्यामुळं खतामध्ये चांगलं रिझल्ट आता चांगलं वाटायला.
हम्म, हम्म. बरं बरोबर. म्हणजे ही भूमी पॉवर वापरल्याबद्दल तुम्हाला फुटे वगैरे?
फुट्याला वाढ झाली, भ- भरपूर वाढ झाली समजा.
हां हां. आता ही भया तुम्ही बघू शकता. आता ही फुटे वगैरे फुटे वगैरे समजा ही भरपूर झाली इथं. तर अं, तुम्ही दरवर्षी वापरता की नाही खतं, तर त्याच्याबद्दल आणि याच्याबद्दल काही फरकच का वाटला तुम्हाला?
नाही, फरक याच्यामध्ये जरा कलर आला आणि पांढऱ्या मुळ्यासाठी वाढ झाली जरा पांढऱ्या मुळामध्ये.
हम्म, हम्म. बरं, पांढऱ्या मुळाची वाढ आणि हाईट वगैरे?
हाईटला पण वाढ आहे सध्या आता.
आता ही हाईट वगैरे भरपूर झाली समजा.
हाईट भरपूर आहे सध्या आता.
हां हां हां. तर अं, ठीक आहे की बा आमच्या कंपनीचं मिशन आहे सेव्ह the mother earth म्हणजे धरती मातेला वाचवा या अभियानामध्ये सामील झाल्या त्याबद्दल धन्यवाद.